नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी या घरफोडीसारख्या चोरी झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अ, आमचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पी एस आय पवार, आम्ही स्वतः ए पी आय सूर्यवंशी व पथक हे त्याचा शोध घेत होते. त्या दरम्यानमध्ये सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी अ, नाशिक रोड गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार तेवीस एक एक्क्याऐंशी गोकुळ कासार यांना गोपनीय बातमीदाराकडनं माहिती प्राप्त झाली की तीन सराईत आरोपी हे नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये या प्रकारच्या घरफोड्या करत आहेत. त्यांना सदर आरोपितांची माहिती प्राप्त झाल्यानंतर पोलीस व्यावसायिक कौशल्य, मानवी कौशल्य आणि इतर तांत्रिक बाबीचा वापर करून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली. त्यांच्याकडे एकूण त्या विचारपूसमध्ये त्यांच्याकडे नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दमधील एकूण पाच गुन्हे असे आणि आडगाव पोलीस स्टेशन, उपनगर पोलीस स्टेशन दोन असे एकूण सात पोलीस स्टेशन उघडकीस आलेलं आहे. जवळपास या तीन आरोपितांकडनं सतरा लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आणि सदरची अ, सदर बाबत पुढील तपास हे पोलीस हवालदार अ, गोसावी करत आहे. सदरची कारवाई हे अ, माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, अ, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन अ, श्रीमती मोनिका राऊत मॅडम, तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग चार डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेली आहे.